मे महिन्यात अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त घरांचे नुकसान भरपाई आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते आज वाटप. लातूर, दिनांक 5 जुलै. शहरात मे महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेकांच्या घरात पाणी शिरून जनजीवन विस्कळीत झाले होते. नुकसान झालेल्या घरांचे व घरातील साहित्याचे शासकीय स्तरावर पंचनामे करून शासनाकडे पाठवण्यात आले होते. त्या अनुषंगाने अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना आज दिनांक 5 जुलै रोजी आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते तहसील कार्यालय लातूर येथे प्राथमिक स्वरूपामध्ये 8 ते 10 जणांना आर्थिक स्वरूपाचे मदत वाटप करण्यात आले आहे. मे महिन्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे लातूर शहराचे जनजीवन विस्कळीत होऊन शहरात व जिल्ह्यात नाल्यांना नद्याचे स्वरूप आले होते. या अतिवृष्टीमध्ये मोठ्या संख्येवर नुकसान झाले होते. याचा आढावा घेत आमदार अमित देशमुख यांनी भर पावसात शहरातील अनेक ठिकाणी भेटी देऊन परिस्थितीचा आढावा घेतला होता. त्याचे तात्काळ पंचनामे करून शासनाकडे सादर केले होते. या अतिवृष्टी नुकसानग्रस्त नागरिकांना दिलासा देण्यासाठी शासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीचे आमदार अमित देशमुख यांच्या हस्ते आज वाटप करण्यात आले आहे. यावेळी तेलीगल्ली, इस्लामपुरा, कोल्हेनगर, म्हाडा कॉलनी, कृष्णनगर, सम्राट चौक, खाटगाव रोड या भागातील अरुणा भास्कर पावडे, आकाश जुन्नी, जलसाबाई मगर, इम्रान सय्यद, दाऊद पठाण, शेषराव सावळे, हेमांगी स्वामी व गणेश स्वामी यांना प्राथमिक स्वरूपात सानुग्रह निधी वाटप करण्यात आला. तर या अतिवृष्टीतील एकूण 547 कुटुंबाला ही मदत मिळणार आहे. अत्यंत कमी वेळामध्ये ही मदत मिळवून देण्यात यश आले असल्याचे आमदार अमित देशमुख यांनी तहसील कार्यालय लातूर येथे बोलताना मत व्यक्त केले आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.